प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी माझ्या गॅलरीची माहिती आपणापुढे सादर करणार आहे. आता मी गॅलरीमध्येच बसली आहे आणि ते गॅलरीचा असा विचार केला की हे जागा रिकामी ठेवण्यापेक्षा त्याच्यामध्ये फुलझाडे, शोची झाडे, आंब्याची झाडे, ओवा, रबर, शोची झाडे असं काही काही ठेवलं तर कोणत्या कोणते झाडे, चाफा, हे शेवंती, जास्वंदी, मोगरा, ही सगळ्या प्रकारची झाडे मी माझ्या गॅलरीमध्ये लावलेली आहे. मग त्याचा असा फायदा होतो, आता झाडे, पाने, फुले ही निसर्गाची संपत्तीच आहे आणि ते सकाळी उठल्याबरोबर आपण जर आपल्या गॅलरीत आलो तर हिरवळीकडे पाहिलं तर आपले डोळे कसे हिरवळीला पाहून असे शांत असतात आणि सकाळी उठल्याबरोबर फुलाचा सुगंध येतो, सुंदर फुले बघायला मिळतात आणि त्याच्यामुळे आपलं सकाळी सकाळी आपण जर आपल्या गॅलरीत बसलो खुर्ची टाकून किंवा कसंही फिरत असलो तर त्या हिरवळीकडे ते पानं, फुलं, सुगंध ही निसर्ग संपत्ती पाहून आपलं मन खूप प्रसन्न होतं. आणि अशा प्रकारचे झाडे मी गॅलरीमध्ये आणि त्याची निगासुद्धा मीच राखते, पाणी देते, खत देते, त्यांची काळजी घेते, तेव्हा कुठे ते संपत्ती, निसर्ग संपत्ती आपल्याला पाहायला मिळते. तर बघा, हे अशा प्रकारची झाडे मी लावलेली आहे. हे आता हे तुम्हाला झाडे दाखवते. हे झाडे, हे झाडे आता हे आहे, हे शोचं झाड आहे, हे आहे, हे रबर आहे, हे रबर, हे रबर. अशा प्रकारे हे जाईचा वेल, हा मोगरा, मोगरा, हा अनंत, हे अनंताचं झाड आहे. हे कोरफड आहे, हे कोरफड, हे कोरफड पण बघा, हे कोरफड आहे, कोरफड. आता ही आहे जास्वंदी, हे जास्वंदीचं फुल पण बघा कसं बघायला मिळेल तुम्हाला. याच्यामध्ये जास्वंदीचं फुल दिसत आहे. हे जास्वंदी पण छान दिसते आहे ना. तर अशा प्रकारे ही शोची झाडं, ही शोची झाडं पण. आणि ते सकाळी उठल्याबरोबर जास्वंदी. इकडे हे गुलाब आहे, हे गुलाब पण आपल्याला पाहायला मिळतात. बघा हे गुलाब आहे, गुलाब याला फुल पण आलं आहे गुलाबाला. आणि अशा प्रकारचे हे मोगरा, मोगऱ्याला पण असं सुंदर कळ्या येतात. आणि सकाळी उठल्याबरोबर त्या मोगऱ्याच्या फुलांचा इतका सुगंध आपल्या नाकात भरतो. आता इकडे आंबा आहे, हा हे आंब्याचं झाड आहे. बघा बघा बघा, हे आंबा, मी नाव पण दिलं आहे याच्यावर, आंबा, आंब्याचं झाड आहे. इकडे हे चाफा, चाफा, चाफ्याचं झाड आहे. हे चाफा, हे चाफा पण आपल्याला पाहायला मिळेल. हे चाफा, हे चाफ्याचं दृश्य. इकडे परत साग आहे, सागाचं पण झाड आहे. हे बघा, हे साग आहे, हे साग आहे, हे सागाचं पण झाड आहे. असं हे साग आहे. परत इकडे आंबा आहे, परत आंबा आहे. आणि हे शोचं झाड आहे, हे शोचं झाड आहे, असं शोचं झाड, हे शोचं झाड आहे. हिरवं हिरवं गार आहे, समोरही हिरवळ आहे, समोरही हिरवळ आम्हाला पाहायला मिळते. खूप मोठे मोठे झाडे आहे. आणि ते गॅलरीमध्ये अशी शोभा पाहून सकाळी उठल्यावर खूप मन प्रसन्न होतं. इकडे बघा, हे मनी प्लांट पण आहे. हे बघा money plant, <laughs> money plant, money plant, money plant. बघा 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 बघा, हा मनी प्लांट पण आहे. आणि इकडे हे बोगनवेल, बोगनवेल, <laughs> हे बोगनवेलची फुले, हे बघा, <laughs> हे बोगनवेल. अशा प्रकारे सुंदर सुंदर फुले पाहायला मिळतात. आणि सुगंध सकाळी सकाळी छान वाटतो. निसर्ग शोभा रोजच आपल्याला पाहायला मिळते. आणि ही शेवंती, शेवंती पण, शेवंतीचे फुलं, हे शेवंती, शेवंती अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे झाडं बघून मन प्रसन्न होतं आणि सकाळी असं वाटतं की आपण आपल्या गॅलरीतच बसावं. नुसती गॅलरीमध्ये खुर्च्या, कूलर ठेवून गॅलरी मोकळी न ठेवता मी अशा प्रकारची झाडाची रचना केलेली आहे. आणि हे बघा, हे पार्किंग शोभतं आहे. इथे तुम्हाला सगळ्या प्रकारची झाडं दिसतातच आहे. चाफा आहे. तर ही अशी ही बगीच्याची शोभा. आणि गॅलरीची माहिती म्हणजे गॅलरी सर्वांकडे असते, कोणाकडे नसते. तर आपण अशा प्रकारचे जर झाडे, वेले, पाने, फुले ठेवून आपली गॅलरी सुशोभित केली तर आपल्याला असं आरोग्य मिळतं. कारण रोजच आपण निसर्गाची संपत्ती, झाडे, वेली, पाने ही निसर्गाची संपत्ती आहे आणि त्या संपत्तीच्या सान्निध्यात जर आपण राहिलं तर आपलं आरोग्य चांगलं राहतं. सकाळी उठल्याबरोबर मन प्रसन्न राहतं आणि एवढंच काय, ते बघायलाही फुलांचा सुगंध आपण नाकात भरतो. बघा आता हे फुलं, हा चाफा, ते बोगनवेलची फुलं कितीतरी सुंदर आपल्या डोळ्याला बघायला मिळतात आणि बगीच्याची शोभा आपल्याला बघायला मिळते. इकडे जास्वंदी, रबर, अशा प्रकारची मी माझी गॅलरी सुशोभित केली आहे आणि रोज मी तिथं येऊन बसते आणि मजा लुटते. कशाची? हिरवी आपल्या पाने, फुलांची, सुगंधाची, आणि त्याच्यामुळे माझं मन प्रसन्न राहतं. तुम्ही पण अशी हा व्हिडिओ पाहून तुमचीसुद्धा गॅलरी असं करण्याचा प्रयत्न करा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.